पाहू शकता इथे आपल्या भाकरीचा पदर छान मऊ लुसलुशीत इथे आपली नाचणीची भाकरी तयार झालेली आहे. नमस्कार, मी संगीता Kolhapuri Food katta रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त सात्विक मऊ लुसलुसीत नाचणीची भाकरी करणार आहोत. इथे मी नाचणीचे पीठ एक ग्लास घेतला आहे आणि हे पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. इथे मी पाणी गरम करण्यासाठी पातेले घेतले आहे. एक ग्लास पिठासाठी पाऊण ग्लास पाणी घेतलं आहे. तर आता हे पाणी आपण गरम करायचं आहे आणि चांगली खळखळीत उकळी आणायची आहे. यामध्ये आपण अगदी चिमटभर मीठ टाकायचं आहे. इथे आपल्या पाण्याला छान उकळी आले आहे. तर मी इथे एक ग्लास पीठ घेतला आहे, तर पाऊण ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता गॅस बारीक करून हे पीठ आपण या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पिठाला छान उकड काढायची आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे आपल्या पिठाला फक्त उकड काढायची आहे, पीठ शिजवायचं नाही. 5-10 मिनटं आपण पीठ झाकून ठेवायचं आहे. इथे 10 मिनटं झाले आहे. ते आपण पीठ तळलेले त्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता हे पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं आहे. अजून गरम आहे पीठ. थोडंसं पाणी घेऊन आपलं हे पीठ छान अगदी मऊ मळून घ्यायचं आहे. अजून गरम आहे. याच्याने उलटणाने पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतीही भाकरी करताना आपण गरम पाणीच वापरायचं आहे. चिवकट काढल्यानंतर भाकरी खूप सुंदर मऊ लुसलुशीत होते. पीठ जेवढं छान मळेल तेवढी आपली भाकरी सुंदर येते. तर मग पीठच आपण इथे छान मळून घ्यायचं आहे. इथे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. एक ग्लास पिठाला पाऊण ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे. खूप सुंदर मळून झालं आहे. तर आता याचे गोळे करायचे आहेत. तर आता आपले 4 गोळे झाले आहेत. आता हे भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरीचं पीठ जेवढं आपण मळेल तेवढी भाकरी आपली मऊ लुसलुशीत होते. तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता भाकरी थापायची आहे. असं हाताला पीठ लावून थोडंसं भाकरी हलक्या हाताने थापायचं आहे.
बरेच लोक भाकरीला पीठ लावून थापतात, काही जण पाणी लावून थापतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. इथे भाकरी थापून झाली आहे आणि तवाही छान तापला आहे. तर आता भाकरी आपण शेकून घ्यायची आहे आणि लगेच भाकरी तव्यावर टाकल्यानंतर भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. तसेच इथे आपण भाकरीचा पुन्हा हुंडा मळून घ्यायचा आहे. आता इथे आपलं भाकरीचं पाणी वरचं सुकलं आहे, तर आता ही भाकरी आपण पलटायची आहे आणि हा हुंडा आपण थापून घ्यायचा आहे. पहिल्यांदा परातीमध्ये थोडंसं पीठ पसरायचं आहे आणि याच्यावर हुंडा ठेवून हुंडा थापायचा आहे. आता ही भाकरी आपण पलटायची का पाहूया.
अजून थोडी कच्ची आहे.
थोडंसं हाताला पीठ लावून ही भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. भाकरी करताना मीडियम ते हाय फ्लेमच ठेवायची आहे. तर आता ही भाकरी आपण पलटायची आहे. बघू शकता आपली भाकरी खूप सुंदर फुगलेली आहे. पाहू शकता इथे आपली भाकरी खूप सुंदर फुगलेली आहे. आता ही भाकरी आपण एका प्लेटमध्ये काढायची आहे. इथे नाचणीची भाकरी दोन प्रकारे करू शकतो, थापून किंवा लाटून पण भाकरी छान करू शकतो. आता आपली भाकरी छान थापून झालेली आहे, तर आपण भाकरी शेकायची आहे. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर लगेच इथे पाणी लावून घ्यायचं आहे. पुन्हा दुसरा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. इथे भाकरीचं पाणी सुकलेलं आहे, तर भाकरी आपण पलटायची आहे. पुन्हा इथे परातीमध्ये थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि भाकरीचा हुंडा घेऊन छान असा थापायचा आहे. आपली भाकरी छान भाजली आहे. तर ही भाकरी आपण पलटायची आहे. पाहू शकता भाकरी खूप छान फुगलेली आहे. तर आता ही भाकरी आपण काढून घ्यायची आहे. आपल्या इथे सर्व भाकऱ्या करून झाल्या आहेत. गॅस बंद करायचं आहे. आता इथे आपल्या सर्व भाकरी तयार करून झालेल्या आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत, अगदी खूप मऊ भाकरी आपली इथे छान झालेली आहे. तर पाहू शकता इथे आपल्या भाकरीचा पदर किती छान आलेला आहे. तर आज आपण इथे पौष्टिक प्रोटीनयुक्त सात्विक थाळी करणार आहोत. नाचणीची भाकरी घेतली आहे, थोडी मटकीची उसळ, दही, भेंडी फ्राय, कांद्याची पात, थोडी काकडी आणि ठेचा. इथे आपलं अतिशय सुंदर पौष्टिक प्रोटीनयुक्त सात्विक थाळी आपण तयार केली आहे. इथे मी मटकीचे उसळचा व्हिडिओ यापूर्वी मी अपलोड केला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि अशाच पद्धतीने मटकीची उसळ तुम्ही करू शकता टिफिनसाठी. तुम्हाला जर नाचणीच्या भाकरीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनवर प्रेस करा. धन्यवाद.